नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आता बघा आज आहे तारीख मित्रांनो दोन सप्टेंबर, ठीक आहे. आणि सगळीकडे पूर्ण विदर्भात जे आहे मित्रांनो, चंद्रपूर असो, ठीक आहे, नागपूर भाग, वर्धा भाग, त्यानंतर तिकडे यवतमाळ भाग, ठीक आहे, उमरखेड, म्हणजे हा जो पूर्ण भाग आहे सगळीकडे जे आहे मित्रांनो भयंकर असा पाऊस सांगितलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा आपला, इथे सुद्धा जे आहे मित्रांनो भयंकर असा पाऊस सांगितलेला आहे. मित्रांनो या कंडिशनमध्ये आपल्याला पिकाची काय थोडीशी जी आहे आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल मित्रांनो हे थोडं समजून घ्या, ठीक आहे. जर तुमचं कपाशीचं पीक असेल तर इथे तुम्हाला मी थोडंसं काही जे गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, नक्की जे तुम्ही हे तुमच्या शेतामध्ये करू शकता, म्हणून म्हणणार नाही तुम्हाला कराच म्हणून, ठीक आहे. कमी क्षेत्रावाले जे शेतकरी आहे ते थोडीशी जी आहे मेहनत नक्कीच करू शकते. आता मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्हाला मी माझ्या शेतामधली कंडिशन दाखवतो. जर तुमच्या शेतामध्ये जर अशीच कंडिशन असेल किंवा थोडी जास्त पाऊस आला असेल तुमच्याकडे तरीसुद्धा तुम्ही जे आहे थोडं काय करायला पाहिजे, ठीक आहे. एकदम जे आहे बेसिक माहिती आहे, तर नक्की तुम्हाला पहिले हे जे आपला कपाशीचा प्लॉट आहे, ठीक आहे, अमृत पॅटर्न पद्धतीने जे आपण हा डेव्हलप केलेला आहे. तर मित्रांनो इथे काय झालं बघा, हा पहिलेच आपल्याला माहित होतं की हे जे शेत आहे बघा अशा उताराचं शेत आहे, ठीक आहे, पण आपण लागवड जी आहे मित्रांनो अशी केली आहे. तर ही गोष्ट तुम्ही नक्की समजून घ्या. जरी यावर्षी चूक झाली असेल पण पुढच्या वर्षी जे नक्की तुम्ही हे चूक करू नका, ठीक आहे. जे हे जे कंडिशन आपल्याला माहीत होतं पण तरी आपण जे ड्रीप आपण टाकली आहे, असं लॅटर टाकलं असतं आपण, ठीक आहे, असं लॅटर टाकलं असतं आपण तर आपला थोडा खर्च वाढला असता, म्हणून जे आपण असं आपण यावर्षी लागवड करायची आपण जे आहे ते निश्चय घेतला होता. तर मित्रांनो ज्या दिशेने उतार आहे त्या दिशेने जे तुम्ही लागवड करायचा प्रयत्न करा शक्यतोवर, म्हणजे उताराचे जे पाणी आहे ज्या दिशेने उतार येते त्या दिशेने उतारानं पाणी जे आहे हे निघून जाणार, बरोबर आहे. असं जर पाणी आलं शेवटी एक आडवा बेड काढून शेवटी शेवटचा बेड आडवा जर काढला तुम्ही डायरेक्ट तिकडे तुम्ही पाणी काढू शकता आणि नंतर इकडे या धुऱ्यासुद्धा तुम्ही पाणी काढू शकता, ठीक आहे. हा झाला पहिला पॉईंट. त्यानंतर जसा पाऊस आला, जर भयंकर पाऊस आला तुमच्या शेतात तर सगळ्यात पहिले तुम्ही ज्या दुसऱ्या दिवशी शेतात तुम्ही चक्कर मारून असं पाणी तुम्ही काढा, ठीक आहे. तर इथून पाणी बघा इकडे पूर्ण जे पाणी असं इकडे येत होतं बघा, आपण जे मित्रांनो इथे असा बंद करून इकडे असं पाणी काढलेलं आहे, ठीक आहे. नाहीतर काय झालं असतं बघा इथे बघा मित्रांनो, आता बस सध्या जे खूप जास्त जे आभाळ आलेलं आहे आणि आपण या आभाळामध्ये मित्रांनो व्हिडिओ काढण्याचा जो प्रयत्न करताय, पण इथे बघा तिथे बंद केलं म्हणून इथे बघा इकडे खूप जास्त जे पाणी साचलेलं होतं म्हणून जे आपण इकडे बंद केलेलं आहे. आता इथे जर पाणी साचलं तर पूर्ण जे आता हे कपाशी काही ना काही तर इथे परिणाम दाखवणारच आहे. त्यानंतर ते मधातसुद्धा जे आहे तिकडे खूप जास्त दुसऱ्याच्या शेतात जे आहे गड्डा थांबतो, त्यामुळे जे पूर्ण पाझर इकडे येतो, त्यामुळे जे आपण इथे सुद्धा जे बघा अशी नाली आपण काढलेली आहे. ही जी मेन नाली आहे या नालीत आपण पूर्ण जे आहे असं आउटलेट इकडं आउटलेट जे आपण इकडे टाकलेलं आहे, ठीक आहे. हे बघा आपण जे असं पावळ्याने जे आहे बघा तिथे माझा भाऊ मित्रांनो असं पाणी ज्या शेतामधलं काढत आहे बाहेर, ठीक आहे. या गोष्टी जे आपल्यालाच करावं लागेल किंवा मजुराद्वारे तुम्ही सुद्धा जे हे करू शकता, कारण हे जर आपण काढलं नाही तर मित्रांनो बघा कोणत्याही पिकाची एक लिमिट राहते, बारा घंटे किंवा चोवीस घंट्याच्या अंदर जे आपण हे पाणी काढलं नाही तर नक्कीच जे आहे थोडा शॉक या पाण्याचा, अतिरिक्त पाण्याचा जो हा पिकाला पडतो, ठीक आहे, तुमचं पीक तिथे खराब होऊ शकते. जरी यापेक्षा जर तुमच्या पिकामध्ये बेकार पाणी आलं असेल, तुमच्या शेतामध्ये बेकार पाणी आलं असेल, खूप जास्त पाणी आलं असेल तर नक्की तुम्ही जे आहे तिथं ड्रिंचिंग करू शकता. ठीक आहे, ड्रिंचिंग तुम्हाला काय करायचं आहे, ब्ल्यू कॉपर बुरशीनाशक कॉपर ऑक्सिक्लोराईड, ठीक आहे, तीस ग्रॅम या प्रति प्रतिपंपाने, ठीक आहे. सोबतच तुम्हाला घ्यायचा रूट झोन, हे जे आहे मित्रांनो एक ह्युमिक ॲसिडसारखं जे आहे ह्युमिक ॲसिड आहे, ठीक आहे. हे जे आहे हे सुद्धा जे आहे तुमच्या थोडा मुळा पक्का येण्यासाठी जे आहे मित्रांनो हे काम करणार. त्यानंतर तुम्हाला संडासच्या गोळ्या घ्यायच्या मित्रांनो, जे संडासची गोळी असते ना, ठीक आहे, एक गोळी तुम्हाला ते सुद्धा जे पंपामध्ये डायरेक्ट टाकायची आहे. त्याने सुद्धा जे आहे नक्कीच तुमच्या पिकाला जे आहे थोडा शॉकमधून बाहेर काढण्यासाठी आणि एक नंतर प्लॉट सुधारित होण्यासाठी मित्रांनो हे नक्कीच जे हे औषध काम करणार आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही हे तीन औषध तरी घ्या, ठीक आहे, जेणेकरून तुमचा प्लॉट जो हा खराब होणार नाही. हे जे तुम्हाला कमी क्षेत्रावाले जे शेतकरी आहे तुम्ही करू शकता, ठीक आहे. जे जास्त क्षेत्रावाले आहे ते प्रॅक्टिकली थोडं पॉसिबल करणं थोडं मुश्किल आहे. नक्कीच जे तुम्ही हे काम करा. आता जे मित्रांनो खूप जास्त पाऊस येतात मित्रांनो, अशा जे काही गोष्टी आहे नक्कीच तुम्ही शेतामध्ये तरी पाणी तुम्ही ठेवू नका, ठीक आहे. कारण आपण इतकी मेहनत करतो बघा, इतकी इतकी चांगली आपण कपाशी आणतो आणि त्यानंतर असं जर पावसाने प्रकोप केला तर मित्रांनो थोडं शेतकऱ्यांसाठी जे अवघड गोष्टी आहे, ठीक आहे. कारण निसर्ग तर आपल्या हातचा नाही आहे बघा, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. कारण कारण इथे बघा आपल्या दिनेश भाऊंचा जे अमृत पॅटर्नचे जनक आहे अमृत काकांचा, यांचा पूर्ण प्लॉट एक सप्टेंबरला जे पाऊस आला कालचा, खूप बेकार मित्रांनो परिस्थिती आहे. कारण मागच्या वर्षीसुद्धा ज्या त्यांचा काय ते साडेतीन एकराचे क्षेत्र आहे मित्रांनो, पूर्ण जे खतम झालं होतं, ठीक आहे, पूर्ण प्लॉट खतम झाला होता. मी स्वतः जाऊन बघितला, तसाच जे सेम कंडिशन त्यांची मित्रांनो या वर्षीसुद्धा झाली आहे. म्हणजे विचार करू शकता त्यांनी ज्या या कपाशी या कपाशीपेक्षा सुद्धा जास्त त्यांची खूप जास्त चांगली कपाशी होती, ठीक आहे, साडेचार पाच फुटाची कपाशी आणि पूर्ण जो खर्च आहे ड्रीपचा सगळ्या गोष्टी खतं गेले. आता म्हणतो खर्च म्हणजे काय म्हणते मजुरांचा खर्च सगळ्या गोष्टीच्या मित्रांनो पैसा लागून जातो. त्यानंतर अशा वेळेस जर एवढं चांगलं पीक आपल्या डोळ्यासमोरून जातं मित्रांनो, ठीक आहे. त्यांच्या कमेंटसुद्धा बघितल्या मी, त्यांच्या कमेंटमध्ये काही लोक हसत होते मित्रांनो. ख खूप जे लाजीरवाणीची गोष्ट, काही शेतकरी जे असे हसतात अशा शेतकऱ्यांवर ज्यांचं नुकसान होते. आधीच तर शेतकऱ्यांची खूप बेकार परिस्थिती आहे. त्यानंतर जे दिनेश भाऊ झाले आपले अमृत पॅटर्नचे जनक, हे इतके मदत करतात शेतकऱ्यांसाठी, स्वतःसुद्धा इतके काटकसर करतात. मी स्वतः जाऊन त्यांची कंडिशन बघितली आहे, जरी त्यांचं इतकं नाव असेल पण ते स्वतः मेहनत घेतात आणि त्यांचा जो जेव्हा जो शेतकरी स्वतः मेहनत करतो त्यांना जे आहे ती परिस्थिती मित्रांनो जाणवत असते, ठीक आहे. तर यासाठी सुद्धा जे मित्रांनो गव्हर्नमेंटने नक्कीच काहीतरी करायला पाहिजे. कारण बघा शेतातली पूर्ण जे आहे माती जाते, जे माती म्हणजे ज्या मातीच्या अंशामध्ये मित्रांनो इतके मोठे जीवाणू असतात, जे वरती जे आठ बोटा चार बोटाचे जे थर आहे तो पूर्ण वाहून जातो बघा. तर नक्कीच जे आहे तर त्यांना काहीतरी शक्ती द्या मित्रांनो की समोर जाऊन त्यांची परिस्थिती चांगली व्हावी. ते सुद्धा जे एक शेतकरी आहे पहिले ती कंडिशन जी आहे नक्कीच कोणत्याच शेतकऱ्यांवर आली नाही काय आली नाही पाहिजे. कारण मित्रांनो बघा जेव्हा कंडिशन येते ना तेव्हा त्यांना समजते, ठीक आहे. तर नक्कीच आपण जे दिनेश भाऊंना आणि अमृत काकांना या कंडिशनमधून सुधारण्यासाठी नक्कीच आपण जे थोडी प्रार्थना करणार आहे, ठीक आहे. तुम्ही सुद्धा करा कमेंटद्वारे, त्यांना सुद्धा समजणार की नाही आमच्यासाठी सुद्धा जे शेतकरी नक्कीच जे आहे आमच्यासोबत आहे. बघा मित्रांनो मेहनत आहे, ठीक आहे, मेहनत आहे या गोष्टीमध्ये, शेतीमध्ये मेहनत आहे.
ठीक आहे. तुम्हाला जे फिजिकली आणि मेंटलीसुद्धा जे खूप जास्त मेंटेन जे आहे ह्या आपला दिमाग ठेवावा लागते. निवड तुमचं शेत तुम्ही मेंटेन नाही तर तुम्ही तुमचा दिमागसुद्धा जे आहे खूप जास्त कंट्रोलमध्ये ठेवणं जे आहे या शेतीमध्ये गरजेचं असते. कारण बघा, काही गोष्टी आपल्यामध्ये आपल्या हातात आहे. नियोजन जरी आपण अमृत पॅटर्नने करत असणार, पण जे निसर्ग आहे तो निसर्ग आपण आपल्या नियोजननी जे आहे करू शकत नाही. ह्या गोष्टी आपण ध्यानात ठेवायला पाहिजे. आणि कधीही कमेंट करताना हा आजचा जो जमाना आहे, आजचा युग आहे, ठीक आहे, सोशल मीडियाचा खूप जास्त खराब आहे. कोणीही पटकन काहीही कमेंट करून चालला तर ठीक आहे, नक्कीच जे आहे हे कोणाला तरी रुतत असते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. जेव्हा कमेंट करताना जे आहे काही गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे, क-, कारण आपण इतका शेतकरी जो आहे तो व्हिडिओ टाकत आहे, त्याच्या इतकी खराब परिस्थिती त्याच्या शेतात झाली आणि तुम्ही जे आहे मित्रांनो हसता, ठीक आहे, ठीक आहे, लिटरली तुम्ही हसता, ह्या खूप वाईट गोष्टी आहे मित्रांनो. नक्कीच जे अशा गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे.